चला तर मग मंडळी, आजची रेसिपी बघून घेऊया. आज आपण मस्तपैकी झणझणीत असं मिरची भजी बनवणार आहोत, जे मुलं असो किंवा मोठे सर्वजण आवडीने खातील. आणि आता तर पावसाचा सीझन सुरूच आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, सर्वांना आवडेल चहासोबत. चला तर मग आजची रेसिपी बघून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा मिरच्या घेतलेल्या आहेत त्या, बघू शकता अशा. हे जास्त तिखट नसते त्या मिरच्या, तर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत त्या. इथं घेतलेल्या आहे बुट्टी, बेसन पीठ घेतले दोन कप बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घेतलं बघा. आता ह्याच्यातच बघा अर्धा कप तांदळाचं पीठ, त्याला बी चाळून घेते. ह्याच्यात टाकूया ओवा घेतलाय बघा हातावर घासून ओवा टाकूया, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट थोडंसं, थोडीशी बघा खायची साखर टाकायची. ह्याच्यात टाकायचं कोथिंबीर, थोडासा खायचा सोडा. आता मिक्स करूया हाताने. आता थोडं थोडं पाणी ओतून ना मिक्स करूया. हाताने मिक्स करायचं म्हणजे छान पीठ होते मिक्स. तर बघा पीठ असं कालवून घ्यायचं एका साईडने असं का नाही हात घालून. किती छान फुललंय बघा. उशीर ही करायला आल्या मी, एक मिनिटभर झाला असेल. तर मस्त असं मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि एवढंच घट्ट पाहिजे आपणाला. तर आता बनवायला सुरू करूया. तर इथे घेतलेलं आहे बघा मिरची, तेल बी ठेवलेलं आहे इकडं, तेल बी चांगलं गरम झालंय. तर बघा अशी मिरची उचलायची, बघू शकताय तुम्ही.
तर आता भाजून बघूया दोन दोन. बघू शकताय मस्त अशा तळून घ्यायच्या मिरच्या. किती शेप छान आलाय बघा, बघू शकताय तुम्ही. आता छान तळल्या बघा मिरची, काढून घेऊया. बघा काय मस्त दिसायला आले त्या. आता त्याच्यात का नाही मोठे होत्या म्हणून बारीक करून घेतल्या बघा मी. तर अशी बुडवायची मिरची, सोडायची, तळून घेऊया मस्त असं. छान तळल्या ते बघा, काढून घेऊया. बघू शकता आवाज बी. असेच तयार करून घेते. तर बघा मस्त असं मिरची भजी बनवून रेडी आहे. छान झालेत, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेत आपले मिरची भजी. शकता किती छान झालेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.